नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गुरुकुल शिक्षण संस्था संचालित ज्ञान आणि प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज यामध्ये चौदा सप्टेंबर हिंदी दिवस निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन शाळेचे संस्थापक माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमामध्ये विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. हिंदी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी छान सुंदर अशी ग्रीटिंग कार्ड तसेच भित्तीपत्रके स्वतः बनवली होती. समूहगीत, भाषण, कविता विद्यार्थ्यांनी स्वतः रचलेल्या कविता, नाटिका विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या रिपीट विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या सादर केल्या. या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेचे समन्वयक श्री संतोष जाधव सर, ज्ञानप्रबोधिनी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे मॅडम, सुजाता कदम मॅडम, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. विद्यार्थी यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्य सदर कार्यक्रमाचे नियोजन हिंदी अध्यापिका सौ वैशाली मोरे तसेच हिंदी अध्यापिका सौ स्नेहलता तोडकर यांनी अतिशय छान पद्धतीने केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.